तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण लोणखेडी या गावामध्ये आलेलो आहे, जो की धुळे जिल्ह्यामधील एक गाव आहे आणि एकंदरीत आपल्यासोबत शेतकरी मित्र आहेत आपले एक. आणि एकंदरीत हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर निश्चितच तुम्हाला papaya या पिकाची लागवड करावी की नाही आणि ती कशा पद्धतीने केली तर तुम्ही करू शकता, अतिशय चांगली माहिती तुमचा मित्र विशाल तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, मी जगदीश अरुण पाटील, लोणखेडी, तालुका जिल्हा धुळे. मोबाईल नंबर 8554055068.
दादा, आपण ही जी papaya पिकाची लागवड केलेली आहे तर नेमकं किती वर्षापासून तुम्ही लागवड करताय?
आपलं पहिलंच वर्ष आहे सर, ही पपई पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे.
आपलं जानेवारी 2024मध्ये 20-25 जानेवारीच्या दरम्यान पपई लागवड केली होती.
बरोबर.
मग तेव्हा आपले पाटील बायोटेकचे व्हिडिओ बघितले. मग तिथून थोडं आपण बऱ्याच यूट्यूब चॅनलपेक्षा पाटील बायोटेकचे व्हिडिओ मला कॉम्फर्टेबल वाटले आणि आपण थोडं मग त्यांचं मार्गदर्शनानुसार बागेत नियोजन करतोय.
बरोबर. तुम्ही नेमकं म्हणजे papaya पीक लागवड करण्याचा निर्णय कशा पद्धतीने घेतला? म्हणजे बाबा इथून अगोदर तुम्ही कोणते कोणते पिकं लागवड करत होते?
आपले फक्त कापूस आणि कांदा या दोनच पिकांचा अभ्यास होता आपल्याकडे, पपईचा काही एक अनुभव नव्हता.
बरोबर, काहीच अनुभव नव्हता.
हो, आपले मित्र आहेत चौगावला, त्यांनी थोडे सजेस्ट केलं की लावा बुवा पपई, आणि आपण या वर्षी लावली आणि व्हायरसचा खूप जोरदार अटॅक होता, तरी पण आपली बाग व्यवस्थित आहे.
बरोबर. बरोबर. आता तुम्ही ही किती एकर पपई लावलेली म्हटले?
हे 1150 झाड आहे, 60 गुंठा क्षेत्र आहे, 60 आर 60, हो 1.5 एकर क्षेत्र आहे.
60 गुंठा म्हणजे 1.5 एकर. आणि आता ही जी जे रोपं आहेत तर ते कोणत्या जातीचे आहेत?
हे 15 नंबर जातीचे रोप आहेत सर.
15 नंबर जातीचे रोपं लावलेले आहेत आपण.
हो, 15 नंबर.
आता जे लागवडीचं अंतर आहे, समजा दोन ओळीमधलं दोन झाडामधलं किती आहे सरासरी?
हो, हे 8 बाय 7 ठेवलं आहे आपण. हे सुद्धा नियोजन आपलं पाटील बायोटेकचे अमोल सरांची जी PDF आहे त्या PDF मधूनच घेतलं आहे आपण.
बरोबर. म्हणजे आपलं जे शेड्यूल आहे, तंत्रज्ञान आहे, त्याच्या पद्धतीने तुमचं आतापर्यंत चालू आहे.
हो, ते त्या हो चालू आहे.
आता लागवड कोणत्या महिन्यात केलेली आहे?
ही जानेवारी महिन्यात 20 जानेवारीला लागवड आहे आपली 2024.
20 जानेवारी 24. तर आता हा एकंदरीत म्हणजे 8 महिन्याचा प्लॉट होऊन गेलेला आहे, बऱ्यापैकी 8 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हो, 7.5-8 महिन्याचा प्लॉट झाला आहे.
तर आता तुम्ही सुरुवातीपासून जे व्यवस्थापन आहे, समजा तुमचं खत व्यवस्थापन असू द्या, नेमकं कशा कशा पद्धतीने केलेलं आहे?
हो, आपले यूट्यूबला बरेच व्हिडिओ बघितले आहेत. मग 19 19 12 61 0 हे दिले, पण मे महिन्यामध्ये, मे तर जूनच्या दरम्यान व्हायरसने खूप मोठा अटॅक घातला होता पपईमध्ये. मग त्यावेळेस मलाही वाटलं नव्हतं की आता आपली बाग राहील किंवा नाही, याची मलाही गॅरंटी नव्हती.
बरोबर बरोबर.
मग ते यूट्यूबला आपण बघितलं, अरेना गोल्ड नावाचं आपलं औषध आहे, त्या औषधाचे मी स्प्रे केले जे व्हायरसचे झाडं होते ते झाडं तोडून त्या झाडांमध्ये ते औषध सोडलं. मग 8-10 दिवसात मला बऱ्यापैकी अनुभव आला. 15 दिवसात बरं वाटलं. परत अजून दुसरी फवारणी घेतली, जवळजवळ व्हायरस आपला कंट्रोल झालेला आहे.
बरोबर.
आता व्हायरस वाढत नाही एकदम.
आता जो व्हायरस आहे तर तो पूर्णपणे स्टॉप झालेला आहे का?
अरेना गोल्ड एकदम जबरदस्त रिझल्ट.
आरेना गोल्डचं प्रमाण किती वापरलं होतं आपण दादा?
20 लिटरला 50 ग्रॅम घेतलं होतं सर मी पहिल्या फवारणीला.
50 ग्रॅम घेतलं होतं. म्हणजे 4-5 महिन्याच्या आसपास ज्यावेळेस लागवड करून झाले होते त्यावेळेस तुम्हाला व्हायरसचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळाला होता.
हो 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 हो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही आरेना गोल्ड सोबत अजून काही वापरलं होतं?
अरेना गोल्ड सोबत आपलं पाटील बायोटेकचं फॉलिबिऑन होतं, ते ब्लेस सुपर होतं स्टिकर, आणि नेटिओ होतं बुरशीनाशकमध्ये.
बरोबर बरोबर. बुरशीनाशक पण घेतलं होतं, म्हणजे सेटिंग वगैरे चांगली होण्यासाठी.
हो हो, ते सर्व आपल्या अमोल पाटील सरांनी जसं लिहून दिलं ती फवारणी केली. पहिल्या स्प्रेमध्ये कंट्रोल वाटला.
बरोबर.
मग दुसरं आपण प्रमाण कमी केलं होतं अरेना गोल्डचं.
तर आता म्हणजे एक सरासरी आता तुम्ही पहिल्याच वर्षी घेताय तर एक उत्पन्न किती निघू शकतं बरं? म्हणजे तुमचे एक म्हणजे काय उत्पन्न?
आपली एका झाडापासून 60 तर 70 किलोची अपेक्षा आहेच आणि तेवढं निघेलच.
70 किलो एका झाडापासून. आणि टोटल झाडं किती म्हणता तुम्ही?
60-70 किलो निघेल. हे 1150 झाड आहेत सर,
1150 झाडं आहे, म्हणजे बऱ्यापैकी 70 टनाच्या आसपास निघायला पाहिजे.
तेवढं निघायला पाहिजे.
आपण 60 टन जरी पकडलं तरी तुम्हाला चांगलं उत्पन्न भेटू शकतं papaya पिकातून.
हो, उत्पन्न. हो
तर आता तुम्ही जे इतर शेतकरी मित्र आहेत आपले जे papaya लागवड करू इच्छितात तर त्यांना काय सजेस्ट कराल?
हो हो. मी असं सांगू इच्छितो सर्व शेतकरी मित्रांना की शेतकरी कुठल्याही दुकानावर जातो आणि काही औषधं घेऊन येतो.
बरोबर.
औषधं बरेच ब्रँडेड कंपन्या आहेत मार्केटमध्ये, खूप महाग औषधं आहेत.
महाग औषधं पण आहेत भरपूर.
हो, खूप महाग औषध. आपले पाटील बायोटेकचे जे औषधं आहेत स्वस्त आणि एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. हो, पपई पिकासाठी एकदम चांगले औषधं आहेत आणि हेच औषधं उरले आहेत आपण बाजूला कापूस या पिकाला सुद्धा दिले आहेत.
बरोबर बरोबर.
बघू, हो, उरलेले होते थोडे, 5-6 पंप मारून दिले, तिथं सुद्धा रिझल्ट खूप छान आहे.
याचे उरलेले तिकडे मारले होते काही? बरोबर. आता अजून तुम्ही याला काही आळवण्या वगैरे केल्या होत्या का पपईला
हो हो, ती आपली अमृत प्लस किट मारली केलेली आहे.
ड्रेंचिंगला?
हो, NPK कॉन्सो केलेलं आहे. ते बॅक्टेरिया तयार करता.
बरोबर. हां
सरांचा बघितला आहे मी तो व्हिडिओ की 3 लाखपेक्षा जास्त बॅक्टेरिया होता ते.
बरोबर.
हो, ते सर्व.
जे आपलं NPK कन्सो आहे त्याच्यामध्ये नत्रस, पुरत, पालाश जमिनीमधले उपलब्ध करून आपल्या पिकाला देतं.
हो
शेतकरी मित्रांनो, होतं काय, आपण खूप खतं वगैरे टाकतो परंतु ते आपल्या जमिनीमध्ये 30 ते 40% तसेच पडलेले असतात, पुरेपूर आपल्या कोणत्याच पिकाला उपलब्ध होत नाही.
हो,
परंतु जर आपण बॅक्टेरियाची जोड जर त्याला दिली तर निश्चितच आपल्या जमिनीमध्ये जे अतिरिक्त खतं पडलेले आहेत तर ते आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम जे NPK कन्सो आहे आमचं, अतिशय स्वस्त प्रोडक्ट आहे, परंतु त्याचा फायदा जर विचार केला तर खूप जबरदस्त फायदा आपल्या पिकाला तिथं झालेला पाहायला मिळतो.
काम होतं. हो हो हो, खूप खूप जबरदस्त आहे. आता मागे फुलगळ हे फुलं आहेत ना सर्व असे कुजून खाली पडत होते फुलं सर्व, पाऊस प्रमाण जास्तमुळे.
बरोबर. त्याच्यासाठी काय केलं होतं तुम्ही?
मग त्याच्यामुळे आपण वालिडामायसिन घेतलं आपलं पाटील बायोटेकचं, ब्लेस सुपर घेतलं, झकास घेतलं, ऑक्सिजन घेतलंय.
हां, बरोबर.
हो, सर्व एकदम कंट्रोल आहे. आता जमीन जाड आहे आपली तरी सुद्धा.
आता मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता जे फ्लावर ड्रॉपिंगची समस्या असते आपल्या केळी पिकामध्ये, यांचं जे आता खाली बऱ्यापैकी जी आहे सेटिंग तर ती झालेली आहे आणि वरची सुद्धा आपल्याला सेटिंग इथं सुरुवात झालेली पाहायला मिळते.
आणि जे फुल गळ किंवा फुलकूज आपण ज्याला म्हणतो तर ती इथं आपल्याला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, हेच झाड नाही तर तुम्ही कोणत्याही झाडात जरी विचार केला तर आता इकडं साईडला इकडं सुद्धा झाडं आहे, तर इथं सुद्धा फळकुजीची वगैरे समस्या, फुलकुजीची वगैरे समस्या आपल्याला ती पाहायला मिळत नाही. दादा, तर एकंदरीत तुमचा पपई पिकातील अनुभव कसा राहिला? म्हणजे अजून म्हणजे हे तर जाऊ द्या, परंतु अजून पपई पिकामध्ये कोणत्या कोणत्या समस्या येतात? जसं कधी कधी अचानक खोड सडून जात आहे, तर अशा काही समस्या तुम्हाला आल्या होत्या का?
खोड सडून जातं.
म्हणजे फायदे तर तुम्ही सांगितले, नेमकं आता तोटे काय होऊ शकतात शेतकऱ्या मित्रांना आपल्या?
हो, खोड सडण्याची खूप मोठी समस्या आहे. परत आपले या सरांनीच मला सांगितलं होतं की ते वार्डन ब्ल्यू, हां, ह्युमॉल गोल्ड याची आपण खोडावर सोडलं आहे ते.
बरोबर, ह्युमॉल गोल्ड डायरेक्ट ड्रेंचिंग केली होती तुम्ही खोडापाशी.
हो हो, खूप लगेच कंट्रोल झालेले आहे. तेवढ्या बागमध्ये 7-8 झाड आहेत तेवढे आपले तसे झाले.
हा, 5-6 झाडं म्हणजे 1100 झाडातून काही प्रॉब्लेम नाही, परंतु काही शेतकऱ्यांचे हजारातून 100 झाडं आहेत ते अचानक खोडकुजीमुळे तिथं मरून जातात.
हो, 7-8 झाड आहेत तेवढे. हो, नाही तसं नाही आपल्या बागेत प्रकार.
तर एकंदरीत तुम्ही जे patil biotech तंत्रज्ञान वापरलेलं आहे तर ते वापरून समाधानी आहात का?
एकदम पूर्ण 100% समाधान.
आपल्या धुळे जिल्ह्यामधील कोणते सर येतात तुमच्याकडं? कपिल देवरे सर येत असतात का?
सर आपला कपिल देवरे सर आहेत.
शेतकरी मित्रांनो, आपलं ऑल ओव्हर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे जे प्रतिनिधी आहेत तर तो तुमच्या शेतामध्ये प्लॉटवरती येऊन तिथं सल्ला द्यायला सज्ज असतात. त्याच्यामुळे निश्चितच आपलं जे तंत्रज्ञान आहे तर ते अवश्य वापर करा तुमच्या कोणत्याही पिकासाठी. तुमचं केळी असू द्या, papaya असू द्या, मिरची असू द्या, टोमॅटो असू द्या, सर्वच पिकाबद्दल आपण जे मार्गदर्शन आहे तर ते शेतकऱ्यांना थेट शेतात जाऊन करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासोबतच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा करण्याचा प्रयत्न करतो. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम तर आपल्या तीनही प्लॅटफॉर्मवरती तिथं Follow करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारखे जे papaya उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद दादा.
नमस्कार.